नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कर्नाटकातून महाराष्ट्रात गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्यांना पोलिसांनी घेतले ताब्यात, 32 लाखाचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्हा गुन्हे अन्वेषण शाखेने शिरोळ तालुक्यातील ओरवाड येथे मोठी कारवाई करत दोघांना ताब्यात घेतले. कर्नाटक राज्यातून महाराष्ट्रात गुटख्याची अवैध वाहतूक करणारे दोन टेम्पो पकडले. या कारवाईत पोलिसांनी 26,64,200 रुपये किमतीचा गुटखा, दोन टेम्पो आणि इतर साहित्य असा एकूण 32,74,780 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी सचिन बबन कोळी, वय वर्ष 23, राहणार रुई आणि महेश शिवाजी कोरवी, वय वर्ष 28, राहणार रुई या दोघांना अटक करून कुरुंदवाड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखेला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की दोन टेम्पोमधून कर्नाटक राज्यातील कागवाड येथून गणेशवाडी मार्गे गुटख्याची वाहतूक केली जात आहे. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाने तात्काळ ओरवाड येथील गणेशवाडी रस्त्यावर सापळा रचला. पोलिसांनी संशयित टेम्पो क्रमांक MH 51 C 0981 आणि टेम्पो क्रमांक MH 51 C 0811 अडवून तपासणी केली. तपासणीत या दोन्ही टेम्पोमधून मोठ्या प्रमाणात सुगंधित गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ मिळून आले. जप्त केलेल्या गुटख्याची किंमत 26,64,200 रुपये इतकी आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार ज्ञानू कुंभार, सागर माने, विशाल चोळगे, सागर कांबळे, महेश खोबरे, महेश खोत आदींच्या पथकाने केली. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.